नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहोत पॉलीहाऊसमधील झेंडूची शेती. या ठिकाणी पस्तीस गुंठे क्षेत्रावरती पॉलीहाऊसमध्ये झेंडूची लागवड केलेली आहे. चौदा जानेवारी ते वीस जानेवारीच्या दरम्यान ही लागवड केलेली आहे. आता बघतोय आपण की मोठ्या प्रमाणात झेंडूला फुलं आलेली असून या ठिकाणी याची एक तोडणी झालेली आहे. आता दुसरे दुसऱ्या तोडणीसाठी हा प्लॉट सज्ज झाला आहे. पॉलीहाऊसमध्ये फुलांची क्वालिटी एकदम छान मिळालेली आहे. या ठिकाणी फुलांची संख्याही जास्त आहे. बंच फुलांचा जो आहे एकदम राऊंड शेप आहे आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीने मोठा होत आहे. आपण पाहू शकता. यामुळे फुले मोठ्या प्रमाणात लागलेली पण आहेत. फक्त रेड हा जो ऑरेंज कलर आहे तर याच्यामुळे थोड्या झाडांच्या फांद्या ज्या आहेत त्या थोड्याशा कमकुवत आहेत की त्या पटकन वाकणे आणि मोडणे किंवा पिचकणे असे प्रकार थोडेसे या ठिकाणी जास्त होत आहेत. येलो व्हरायटीमध्ये हा प्रॉब्लेम नाही आहे. आपण येलोमध्ये पण जाणार आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहोत की येलो व्हरायटी आहे. येलो ही फुले अतिशय छान आहे. बंच एकदम मोठा आहे, आकार एकदम छान आहे. दोन्ही लागवडीत फक्त आठ दिवसाचं अंतर आहे, परंतु रेड जे किंवा ऑरेंज जे फुलं आहे त्याचं प्रोडक्शन लवकर सुरू होत आहे. येलोचं प्रोडक्शन थोडं एक दहा ते पंधरा दिवस लेट होत आहे, कारण आपण आतापर्यंत दोनशे किलो ऑरेंजची फुले तोडलेली आहेत पहिल्या फ्लशमध्ये आणि रेड सॉरी येलोमध्ये फक्त वीस किलो फुलं आपण तोडलेली आहेत. आता यावेळेसही येलोचा फ्लश मोठ्या प्रमाणात उमलू लागलेला आहे, परंतु तरीसुद्धा ती फक्त एक साधारणपणे प्लांटची संख्या जरी सेम असली तरी आता एक शंभर किलोपर्यंतच येलो फुलं तुटतील असा अंदाज आहे. परंतु ऑरेंज जी आहेत ती साधारण एक तीनशे ते चारशे किलो चारशे किलोपर्यंत आरामात या फ्लशमध्ये त्याचं हार्वेस्टिंग होईल. परंतु पुढच्या फ्लशपासून येलो ही मोठ्या प्रमाणात साधारण एक तीनशे चारशे किलोपर्यंत हार्वेस्टिंग हो होण्या व्हायला काही प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने याला आपण झेंडू किंवा मारीगोल्ड असं म्हणतो.